नमस्कार, सर्वप्रथम सगळ्यांना सगळ्या फॅमिलीला रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. बरोबर जवळजवळ मी दोन तीन दिवसांना हाच ब्लॉग करायला लागलोय. बऱ्याचशाच कमेंट्स आपल्याला येऊन गेलेत तशा, आणि मी कमेंट्स स्क्रीनवर देतोयच तुम्हाला. त्यातले पहिली कमेंट्स म्हणजे अशी होती की दादा राधेच्या वडिलाचं म्हणजे हे सांगा. तर आपण मागच्या ब्लॉगमध्ये दाखवलेलं आहे सगळं, थोडंसं तुम्ही जरा मागे जाऊन बघा. कसं होतंय, नवीन सबस्क्रायबर किंवा नवीन जे व्ह्युअर्स आहेत त्यांना माहित नाही पाठीमागं आपण व्हिडिओ केलेला किंवा काय, ते आपल्याला असे कमेंट्स देतात. मग जरासं तुम्ही पाठीमागे जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला ते लक्षात येईल. असू दे, काय अडचण नाही, तुम्ही द्यायला पाहिजे कमेंट्स. तुमची शंका आहे तुम्ही मला विचारा नक्की. तर पाठीमागं तुम्ही जाऊन थोडासा व्हिडिओ बघा की राधाचा आणि शेलबीचा देखील वडिलाचा आपण म्हणजे फोटो सहित सगळं दिलेलं आहे. त्यामुळं ते एक कमेंटचा भाग. दुसरी कमेंट अशी होती की दादा माझ्या कालवडीची उंची वाढत नाही, उंची वाढीसाठी काय सांगा. तर उंची वाढीसाठी आपण मी आता मी स्वतः औषध वापरायला लागलो आता जास्त करून या म्हणजे ह्या जी खिल्लार जनावर आहेत त्यांना औषधाची जास्त करून गरज पडत नाही. पण आता कसं व्हायला लागलंय की प्रत्येक जणांची कमेंट्स किंवा आणखी काही असे जर आले तर आपल्याला थोडंसं मला देखील मी त्यातनं अभ्यास करायला लागलोय की बाबा काय करायला लागेल. तर आपण औषध आता घेतलंय एक आणलंय उंची वाढीसाठी. औषधाचं नाव आहे ऑप्टी ब्लेंड एल एस. हे औषध आपण आता सध्या कालवडीची उंची वाढण्यासाठी औषध आपण वापर करायला लागलोय. सर्वसाधारण आमच्या ह्या आता म्हणजे ह्यासाठी मी चालू करणार आहे, हिला बी देणार आहे, हिला दहा मिली देणार आहे आणि करणार आहे ती राधेला पाच मिली आपण देणार आहे. तर आता आपण तिला औषध हे देऊया. मी तुम्हाला प्रॅक्टिकल सगळं दाखवायला लागलोय, जरासं पुढे हे अशी सिरीज घ्यायची, ती अशी सिरीज असते बघा, मी ठेवल्या माझ्याकडे.
मेडिकलमध्ये मिळणार आहे कुठल्या पण.
ते दहा मिली औषध मी घेतले बघा, बरोबर. तुम्हाला जवळच्या मेडिकलमध्ये हे सगळं मिळणार. मी प्रॅक्टिकली तुम्हाला द्यायला लागलोय सगळं. चल बा, तुम्ही खाऊन चालणार नाही, खाऊन चालणार नाही, खाऊन चालणार, इकडे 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 इकडे. आता औषध द्यायला नाही अशी करते बघा. जरा दोन मिनिटं. औषध म्हटली की आमची कशी करते बघा ही.
मुरकी आपली <laughs> जनावर कशी करतात बघा, हे कुठली बी त्यांना मी औषध जास्त करून देतच नाही कुठलं, जास्तीत जास्त म्हणजे औषधाचा वापर करत नाही. पण आज आपल्याला कमेंट्स बी आहे आणि बघूया काय होते. मग चल आता हिला मुरकी घालायची पाळी आली बघा. आता मुरकी घेऊन हिला औषध द्यायला लागणार.
खाऊ दे.
औषध असं घ्यायचं आणि असं एका साईडला घ्यायचं. बघा रिकाम झालं बघा. आता ह्या मॅडम आता ह्या मॅडम काय करतात बघा, ह्या बसले तर बघा वाट बघून आता माझी. आता <clears throat> ह्या मॅडमचं औषध घेऊया.
पाच येणार का?
हम्म बऱ्यापैकी पाच एम एल पेक्षा थोडंसं जास्त घेतले मी. चला आता असं करायचं, असं साईडला ढकलायचं, असं औषध द्यायचं. म्हणजे हे करायसाठी म्हणजे रिझल्ट बघायसाठी शेलबीवर देखील आपण आता उपचार केलाय, म्हणजे तिला औषध दिलंय मी. आणखी आता राधेवर देखील, राधेने देखील पाजलंय, काय रिझल्ट येतोय बघा. पण म्हणजे शंभर टक्के गॅरंटी मी हे डॉक्टरांना विचारून आता करायला लावलं की बाबा ठीक आहे, तुम्ही देखील हे औषध तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार वापरू शकताय. मी माझ्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार हे वापरायला लागलोय, पण हे औषध चांगलं आणि ह्याच ब्रँडचं तुम्ही औषध वापरा. कुठल्याही कंपनीची मी जाहिरात करत नाही, अगोदरच म्हणजे क्लिअर करतो. ह्या ब्रँडचं तुम्ही औषध वापरा. हा झाला उंचीवाढीसाठी भाग. आता काय काय जणांचा असा विषय येतोय की तुम्ही जनतासाठी काय करताय, जनताचं काय करायला लागलाय. तर जनतासाठी आपण पॅरागार्ड ही गोळी आहे, ही गोळी जनतासाठी आपण वापरतो. ही चांगली गोळी आहे, ऐंशी रुपयाची किंमत आहे, जवळच्या मेडिकलमध्ये तुम्हाला ती मिळू शकते. आणखी एक गोष्ट आहे की मी आज यांना म्हणजे धुतलंय, त्या तिघीने बी आज धुवून घेतलं मगाशी मी, त्यामुळे मला आज खूप वेळ झाला. आणि खास करून काय इश्यू झाला, आपण या दोघींना धुतल्यानंतर शेवटी राधेला धुतलं. राधेला धुतल्यानंतर राधे लागली काकडायला, म्हणजे अशी कापत होती. मग शेवटी मी मगाशी तिला काय केलं, इथं आणलं आणि अं, वाळल्या पहिल्या कपड्याने पुसून घेतली. म्हणजे पहिले जरा पाणी काढून घेतलं आणि आपलं हेअर ड्रायचं मशीन असते माझ्याकडे आहे, मी तिला वापरतोय कायम ते. मी आज काय म्हटलं की काय होतंय बघूया आज केल्यानंतर. हेअर ड्रायच्या मशीनने तिला मी आज वाळवल्या मगाशी, म्हणजे तेवढी प्रतिकार शक्ती तिची अजून नाही आहे तेवढी. आता ही जी त्या तिघीसने आंघोळ घातल्या बघा आज. आज जरा शॅम्पू आणलाय, शॅम्पून आंघोळ घातली आहे त्यासनी. बरेच दिवस आता जी राधेची मला वाटते दुसरी आंघोळ असेल तीन महिन्यात नाही, त्यामुळे हिला बी आंघोळ घातलेली नव्हती. अंग बेंच असं जरासं हे होते, अंगातनं घाण जरा निघाले जास्त दोघी तिघींच्या बी द्या. आता त्यासनी धुवून आणले, आता हे मशीन एक आणले, मशीन जरा आता हिचं तोंड बिंड जरा हे करून घ्यायला पाहिजे. चला इकडे ते असं करावं लागते यांचं काम. आणखी तिसरी गोष्ट काय आहे की कालवडी संदर्भात किंवा गाई संदर्भात तर आपण इंस्टा मार्फत जे चॅनल चालू केलंय त्याच्यावर आपण बरेचसेच फोटो अपलोड केलेत, तुम्ही ते बघा आणि त्या मालकांना वय फोन करून वैयक्तिक त्यांना विचारा त्या गोष्टी, बाबा देणार आहे किंवा काय. आता कंटाळून या मॅडम बसल्या, त्यांना मी अजून चारा घातलेला नाही, धार काढल्या, ह्या नादातच आहे. आज कसं झालंय, सकाळपासून सगळं असंच चालू आहे. यांना सकाळपासून मी बाहेर बांधलेलं, आज वेळ आहे म्हटलं चला यांना बाहेर बांधूया. तर बऱ्यापैकी माझं सगळं आज दिवसभर यांच्या नादातच आहे मी. अजून मी रक्षाबंधनाच्या रक्षाबंधनाचा कार्यक्रम केलेला नाही, तुम्हाला दिसेलच मी कुठं राखी बिकी बांधलेलं नाही अजून. आता मी सगळं करणार माझं काम सुरू. तर आता यांचा विषय एकदा संपलेला आहे, आता या ठिकाणी व्हिडिओ थांबवतो. आणि मागच्या एक दोन व्हिडिओना परत आपले व्ह्युअर्स कमी आले, तर व्ह्युअर्स वाढू देत, सबस्क्राईबची संख्या वाढायला पाहिजे, ती वाढायची कमी आली जरा, पण तुम्ही वाढवाल वाढवाल ही आशा व्यक्त करतो. तुमचे आशीर्वाद आमच्या सगळ्यांच्या पाठीशी आहे. आपण ही एक फॅमिली आहे यूट्यूबची. आणि काय झालंय, काही लोकांचा असा गैरसमज झालाय की त्यांना काय वाटतंय की तो व्हॉट्सअपचा चॅनल आहे, तर तो व्हॉट्सअपचा चॅनल नाही, तो इंस्टाग्राममध्ये चॅनल केलेला आहे. आणि जर तुम्हाला जर तो बघायचा असेल तर आपण स्क्रीनवर पुढच्या याला तो करू शकतोय. मागच्या व्हिडिओला मी दाखवलंयच, पण तरी देखील तुम्हाला पाहिजे असेल तर तसे कमेंट्स करा, मी पुढच्या व्हिडिओला ते घेऊ शकतोय. तसा स्क्रीनवर तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने येते येते, तुम्ही ते जाऊ शकताय करत पटपटपट. जे नवीन सबस्क्रायबर आहेत, नवीन व्ह्युअर्स आहेत, त्यांना हे जर माहीत नसेल तर तुम्ही तशी कमेंट्स मला द्या, पुढच्या व्हिडिओला मी तसं करून देतो तुम्हाला. आजच्या व्हिडिओ संदर्भात ज्या कमेंट्स आहेत ती तुम्ही मला असा टाकला तर मला उद्याचा व्हिडिओ करता येतोय. तर नक्की कमेंट्स मला तुम्ही द्या, एवढं लक्ष. नमस्कार, जय गोमाता.